नमस्कार, माझं नाव शारदा रामेश्वर काकडे, राहणार निपाणी जवळका, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझ्या गटाचं नाव राधाकृष्ण स्वयंसहायता समूह. माझ्या ग्रामसंघाचं नाव प्रेरणा ग्रामसंघ आणि नारी शक्ती प्रभाग संघामध्ये आमचा ग्रामसंघ जोडलेला आहे. आम्ही दोन हजार सतरामध्ये गटात आलो. गटात आल्यानंतर एक वर्षानंतर आम्हाला आर्य भेटला. सुरुवातीला आम्ही काहीच करत नव्हतं, फक्त घ्यायचं, बचत जमा करायची आणि परतफेड करायची, एवढेच कामं करायचो. त्यानंतर एक वर्षानंतर आम्हाला एक लाखाचा बँक कर्ज प्रस्ताव भेटला आणि माझ्या शेतात मुळातच मिरची आणि हळदीचं आम्ही उत्पन्न करायचो, पण आमच्या पिकाला काही असा पुरेसा भाव काही मिळत नव्हता. आणि त्यानंतर दोन हजार वीस मध्ये P M F M E मधून आम्हाला काहीतरी अन्न प्रक्रिया उद्योग करा म्हणून सांगितलं सरांनी. मग आम्ही मिरची आणि हळदीचं तयार करून विक्रीला सुरुवात केली, पण पॅकिंग, लेबलिंग असं काही व्यवस्थित नव्हतं. त्यानंतर आम्ही पॅकिंग, लेबलिंग सरांच्या माध्यमातून त्यांना विचारून ते करून आम्ही व्यवस्थित पॅकिंग ही केली. ते ही हळद आम्ही सुरुवातीला तयार केली. मिरची पावडर असं मी सुरुवातीला विक्री करत होते. आमचं हे मॉलला पण जाऊ लागलं. त्यानंतर मी आर सी टी मध्ये प्रशिक्षण घेऊन येसूर, कांदा लसूण मसाला, धने पावडर, काळा मसाला, काळा मसाला असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तयार करायला सुरुवात केली. त्यानंतर आमच्या सरांनी आमचं P M F M मध्ये कर्ज प्रस्ताव टाकायला सांगितला. तर P M F M E मधून मला एक लाख चाळीस हजाराचा निधी प्राप्त झाला. मग आम्ही हळूहळू ह्यात वाढ करत राहिलो. असे हळूहळू आम्ही वाढ करत राहिलो. मग त्यामध्ये सुरुवातीला मला दोन हजार एकवीस मध्ये महालक्ष्मी सरसला जाण्याची संधी दिली सरांनी. त्यानंतर गेल्या वर्षी बीकेसीला पण पाठवलं, नागपूरला पण पाठवलं. तिथून आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आम्ही ऑनलाईन पण पाठवतो आता हे मसाले ते वगैरे. आता हॉटेलला, मेस वगैरे या लोकांना पण आणि प्रॉपरच्या लोकांना पण रेग्युलर आमचं चालू आहे.